नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो आज आपण आदिवासी आदिवासी कुटुंबांच्या परसबागेत फळझाडे व भाजीपाला लागवड योजना या महत्त्वपूर्ण योजनेबद्दल संपूर्ण माहिती पाहणार आहोत. या योजनेअंतर्गत महाराष्ट्र सरकार जवळपास तीन लाख त्रेसष्ट हजार रुपयापर्यंत आर्थिक अनुदान इथे शेतकऱ्यांसाठी देत आहे. तर नक्की तुम्ही या योजनेअंतर्गत अर्ज करून या योजनेचा लाभ इथे मिळवू शकता. तर या योजनेसाठी अर्ज, पात्रता, कागदपत्रे अशा प्रकारची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि मित्रांनो ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्या शेतकरी बांधवांना नक्की शेअर करा, जेणेकरून शेतकऱ्यांचा पण या योजनेअंतर्गत फायदा होईल. चला तर व्हिडिओ सुरू करण्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला अशीच महत्त्वपूर्ण माहिती अपडेट्स मिळत राहील. चला तर व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो सर्वात अगोदर महत्त्वाची माहिती मी तुम्हाला सांगतो. जे काही आदिवासी कुटुंबाच्या परसबागेत फळझाडे व भाजीपाला लागवड योजना आहे, या योजनेअंतर्गत दोन हजार तेवीस चोवीस करिता जो काही निधी आहे तो निधी वितरित करण्यात आलेला आहे. त्याबद्दलचा पण जी आर इथे आलेला आहे. इथे तुम्ही पाहू शकता संपूर्ण जी आर आहे. तसे याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला व्हिडिओच्या समोर सांगणारच आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता हा ऑफिशियल जी आर आहे. जी काही आदिवासी कुटुंबाच्या परसबागेत फळझाडे व भाजीपाला लागवड आहे, ही योजना दोन हजार अकरा बारा पासून महाराष्ट्र सरकारने महाराष्ट्रामध्ये राबविण्याचा निर्णय इथे घेतलेला आहे. तर यामध्ये काय म्हटलंय तर राज्यात आदिवासी भागात कुपोषणाचे प्रमाण जास्त असल्याने त्यांच्या आहारात जीवनसत्व व इतर आवश्यक पोषण द्रव्ये उपलब्ध होण्याच्या हेतूने या कुपोषित भागांसाठी पौष्टिक आहार योजना तयार करण्यात आली आहे. परसबागेत उपयुक्त फळे भाजीपाल्यांचा समावेश करून आहार अन्नद्रव्याच्या दृष्टीने परिपूर्ण करता येणे शक्य होईल. यास्तव राज्यातील बारा जिल्ह्यातील आदिवासी भागातील कुपोषणाचे प्रमाण कमी करण्याच्या उद्देशाने पौष्टिक आहार निर्माण करण्यासाठी आदिवासी कुटुंबांच्या पर घराभोवती असलेल्या परसबागेत विशिष्ट भाजीपाला व फळांची निवड इथे करून लागवड करण्यास प्रोत्साहन देण्याची फळझाडे व भाजीपाला विक-, पिकाची योजना सन दोन हजार अकरा बारा पासून महाराष्ट्र सरकारने महाराष्ट्रामध्ये राबविण्याचा निर्णय इथे घेतला आहे. तर ही जी काही योजना ही फक्त ठराविक जिल्ह्यांमध्येच राबविली जाते. यामध्ये कोणकोणते जिल्हे आहेत तर यामध्ये नाशिक, पुणा, धुळे, ठाणे, नंदुरबार, जळगाव, अहमदनगर, नांदेड, यवतमाळ, गडचिरोली, चंद्रपूर व अमरावती या चौदा आदिवासी कुटुंबांच्या या चौदा जिल्ह्यातील आदिवासी कुटुंबांच्या परसबागेत ही महत्त्वाची योजना राबविली जाते. तर नक्कीच ही शेतकरी बांधवांसाठी महत्त्वाची योजना ठरू शकते आणि याच राज्यातील शेतकरी या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करून, ऑफलाईन अर्ज करून या योजनेचा लाभ इथे मिळवू शकतात. तर मित्रांनो यामध्ये कोणकोणते झाडे व भाजीपाला महाराष्ट्र सरकार लावायचे अनुदान इथे देते तर यामध्ये चिकू, कागदी लिंबू, पेरू, पपई, शेवगा, कढीपत्ता, आळू, मेथी, लाल भोपळा, पालक, दुधी भोपळा, मागणीनुसार इतर भाजीपाला जसे दोडका, गवार, वांगी व इतर अशा प्रकारचे झा फळझाडे व भाजीपाला लागवडीसाठी महाराष्ट्र सरकार इथे अनुदान देते. तसेच यासाठी लागवडीसाठी जे काही साहित्य व सामग्री असते त्याचा पण पुरवठा महाराष्ट्र सरकार या योजनेअंतर्गत करते. तर ते कशा प्रकारे, लाभार्थ्याकडे स्वतःची अवजारे नसल्यास प्रति लाभार्थी एकशे पन्नास रुपये किमतीची फळझाडे भाजीपाला लागवड साहित्य पुरवठा शंभर रुपयाच्या अवजाराचा संच पुरवण्यात येतो. तर लाभार लाभार्थ्याकडे जर स्वतःची अवजारे असेल तर अशा शेतकऱ्यांना बी बियाणाचा पुरवठा दोनशे पन्नास रुपयाच्या तरतुदीच्या मर्यादेनुसार इथे केला जातो. तर अशा प्रकारे या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना जर तुमच्याकडे अवजारे वगैरे नसेल तर अवजारे खरेदीसाठी पण महाराष्ट्र सरकार इथे अनुदान देते. तर लाभार्थ्याला या योजनेअंतर्गत जर लाभार्थ्याची या योजनेअंतर्गत निवड जर झाली तर लाभार्थ्यांना प्रशिक्षण सुद्धा इथे दिले जातं. रोपांची लागवड कशा प्रकारे करायची, जोपासना, फळे काढली कशी जाते, भाजीपाला यांचे खाद्य कशा प्रकारे तयार केले जाते, अशा प्रकारचे संपूर्ण प्रशिक्षण मोफतमध्ये महाराष्ट्र सरकार लाभार्थ्यांना देतो. जर तुम्हाला अर्ज करायचा असेल तर या योजनेचा अर्ज करण्याची प्रोसेस पण खूप सोपी आहे. अर्ज करण्यासाठी तुम्हाला तुमच्या जवळचे जे काही जिल्हा परिषद कार्यालय असेल किंवा कृषी विभाग असेल तिथे जाऊन तुम्हाला या योजनेअंतर्गत ऑफलाईन पद्धतीने अर्ज करून या योजनेचा लाभ इथे मिळवायचा आहे. मित्रांनो, अर्ज करत असताना जर तुम्हाला कुठेही काय अडचण येत असेल तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा, मी तुम्हाला तिथे नक्की मदत करेल. तसेच मित्रांनो, ही जी काही योजना आहे या योजनेसाठी दोन हजार तेवीस चोवीस करिता जो काही निधी आहे तो वितरित करण्यात आलेला आहे. तर नक्कीच तुम्ही या योजनेअंतर्गत अर्ज करून या योजनेचा लाभ इथे आता मिळवू शकता. तर मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाची माहिती, महत्त्वाची नवीन योजना महाराष्ट्र सरकारने आदिवासी कुटुंबांच्या परसबागेत फळझाडे व भाजीपाला लागवड योजना महाराष्ट्र सरकारने सुरू केलेली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला अशीच महत्त्वपूर्ण माहिती अपडेट्स मिळत राहील. चला तर पुन्हा भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.